श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, महाशिवरात्री हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि शुभ मानला जातो. यंदा महाशिवरात्री ही 15 फेब्रुवारीला वार रविवारला आलेली आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला खास करून काही सेवा उपाय जे आहे तर ते करायचे असतात, कारण की असा योग वर्षातून आपल्याला एकदाच मिळत असतो. म्हणून या दिवशी कोणत्या सेवा कराव्या, त्याचबरोबर हा दिवस इतका शुभ असल्यामुळे या दिवशी कोणत्या वस्तू आपण खरेदी कराव्या अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, कारण गरुड पुराण, पद्मपुराण, अग्निपुराणामध्ये सुद्धा महाशिवरात्रीला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व सांगितलं गेलं आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री तिथी येत असते. याच दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता असं देखील म्हटलं जातं. महाशिवरात्री ही भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी व्रत उपवास केला जातो. वर्षभरामध्ये 12 शिवरात्री येतात, परंतु त्यापैकी 15 फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये येणारी महाशिवरात्री ही अतिशय अत्यंत खूप खास आणि शुभ असते. जे पण लोक महाशिवरात्रीचं व्रत उपवास करतात, देवाधिदेव महादेवांची पूजा सेवा करतात, उपासना करतात, त्यांना देवाधिदेव महादेवांचा निश्चितच आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो आणि त्या व्यक्तीच्या मनातील इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. समुद्र मंथनातून निघालेल्या हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले आणि जगाला विनाशापासून वाचवलं होतं. या दिवशी सर्व शिव मंदिरामध्ये देवाधिदेव महादेवांना अभिषेक घालत असतात. भगवान शिवांना प्रत्येकजण या दिवशी प्रार्थना करत असतो. या दिवशी शिवा आणि शक्ती, शिवशक्तीचे मिलन झाले होते. सजीव सृष्टीची निर्मिती ही याच दिवशी झाली होती. म्हणून या दिवशी केलेल्या पूजेचं फळ जे आहे तर ते इतर दिवशी केलेल्या पूजेच्या 100 पट अधिक असते. आणि ही महाशिवरात्री यंदा 15 फेब्रुवारीला आलेली आहे आणि महाशिवरात्री येण्या अगोदरच आपल्याला काही वस्तूंची खरेदी जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. काही वस्तू ह्या खरेदी करून आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. कोणत्या वस्तूंची आपण खरेदी करू शकतो किंवा कोणत्या वस्तू आणाव्या याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र सर्वांनी आवर्जून टाईप करा. तर चला बघा मित्रमैत्रिणींनो, कारण की त्या आपण ज्या काय वस्तू खरेदी करणार आहोत त्या वस्तूंचं महाशिवरात्रीच्या दिवशी नेमकं काय महत्त्व आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्या वस्तूंपैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे शिवलिंग. आपल्याकडे आपल्या देवघरामध्ये जर अजूनपर्यंत शिवलिंग नसेल आणि जर आपली इच्छा असेल की आपल्या देवघरामध्ये देवादिदेव महादेवांचं शिवलिंग हे असावं, आपल्याला सुद्धा देवादिदेव महादेवांची दररोज नित्यनेमाने पूजा सेवा जी आहे तर ती करता यावी आणि केलेल्या सेवेचं फळ देवादिदेव महादेव जे आहेत तर ते नक्कीच आपल्याला देत असतात. म्हणून आपण महाशिवरात्रीच्या अगोदर अगदी 1-2 दिवस किंवा आदल्या दिवशी शिवलिंग जे आहे तर ते खरेदी करून आणू शकता आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपण या शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करून आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करू शकता. कारण की शिवलिंगाची जर आपण नियमित पूजा केली तर आपल्याला देवादिदेव महादेवांचा अखंड कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. आता शिवलिंग घेताना आपण धातूचं शिवलिंग किंवा मग पारद शिवलिंग घेऊ शकता. त्याचप्रमाणे नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनवलेलं जे शिवलिंग आहे तर ते देखील अतिशय अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. शिवलिंग खरेदी करत असताना आपल्याला त्यासोबतच महादेवांच्या कुटुंबाचा फोटो सुद्धा खरेदी करायचा आहे, कारण फक्त शिवलिंग हे कधीही ठेवू नये. त्यामुळे जर आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करणार असू तर महादेवांच्या कुटुंबाचा फोटो ज्यामध्ये स्वतः महादेव, माता पार्वती आणि गणेश, कार्तिक स्वामी आहेत तर असा फोटो सुद्धा आपल्याला खरेदी करायचा आहे. जर आपण धातूंचं शिवलिंग घेणार असू तर त्यावरती एक सर्प देखील गुंडाळलेला असावा आणि एक शिवलिंग घेताना आपल्याला ते लहान आकाराचं घ्यायचं आहे. फक्त जो आपण आता ते आपल्याला त्या शिवलिंगावरती नागाचा फणा जो असतो ना तर तसं शिवलिंग आपल्याला घ्यायचं नाहीये किंवा आपल्या देवघरामध्ये ते स्थापन करायचं नाहीये. फक्त आपल्याला शिवलिंगच घ्यायचं आहे. नागाचं फणी असलेलं शिवलिंग जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं नाही आणि देवघरामध्ये स्थापन करायचं नाही, कारण की तसलं शिवलिंग जे आहे तर ते घरामध्ये ठेवत नसतात. आपल्याला साधं शिवलिंग जे आहे तर ते देवघरामध्ये ठेवायचं आहे. शिवलिंग घेत असताना आपला अंगठा जो आहे ना तितकंच आपल्याला तेवढ्या उंचीचं शिवलिंग जे आहे आकाराचं तर तेवढंच शिवलिंग घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला शिवलिंग घ्यायचं, जास्त मोठ्या आकाराचं शिवलिंग खरेदी करायचं नाही. शिवलिंगातून प्रत्येक वेळेला ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो, त्यामुळे जर आपण शिवलिंगाची आपल्या देवघरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी स्थापना केली आणि त्यांचं नियमित पूजन सेवा केली तर देवादिदेव महादेवांच्या आशीर्वादाने आपल्या मनातील अधुऱ्या इच्छा पूर्ण होतात. आपण शिवलिंगाची खरेदी करू शकता. त्यानंतर ते म्हणजे पंचमुखी रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ. ज्योतिषशास्त्रानुसार विधिवत पंचमुखी रुद्राक्ष जर आपण धारण केला तर अनावश्यक गोष्टीमुळे आपले जे मन विचलित होते तर ते होणार नाही. रुद्राक्ष धारण केल्यामुळे आध्यात्मिक शक्ती प्राप्त करता येते, मानसिक शांतता मिळते. असं देखील म्हटलं जातं की जो कोणी पंचमुखी रुद्राक्ष धारण करतो त्याला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. त्यामुळे आपण पंचमुखी रुद्राक्ष खरेदी करू शकता किंवा रुद्राक्षाची माळ खरेदी करू शकता. कारण रुद्राक्षाच्या माळेने जर आपण देवादिदेव महादेवांचा जप केला तर हे अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. रुद्राक्ष हे भगवान शिवाचेच एक स्वरूप आहे, त्यामुळे पंचमुखी रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ आपण खरेदी करू शकतो. यानंतर ते म्हणजे रुद्रयंत्र. रुद्रयंत्र मग व्यसनमुक्ती, उत्तम आरोग्यासाठी फायदेशीर असे रुद्रयंत्र असते. आपण जर त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये केली तर आपल्या घरामध्ये खूप सकारात्मक बदल होताना आपल्याला दिसून यायला सुरुवात होते. आणि या यंत्रावरती आपण जर दररोज अभिषेक केला किंवा प्रत्येक सोमवारी जर अभिषेक केला आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात, हे रुद्राभिषेकाचं पाणी जे आहे तर ते आपण आपल्या घरातील व्यसनी व्यक्तींना दिलं तर असं म्हणतात की व्यसन जे आहे तर ते काहीच दिवसामध्ये सुटलं जातं. खास करून दारूसाठी हे रुद्रयंत्राचा अभिषेक जो आहे तर तो खास प्रभावी मानला जातो. उपाय नक्की करून बघा, काय अनुभव येतो तर तो कमेंट बॉक्समध्ये नक्की इथं शेअर करा, म्हणजे इतरांनाही मदत होईल. तर बघा, आता काही वेळा आपली जी मुलं आहेत तर ती खूप हट्टीपणा करत असतील तर अशा वेळेला आपण रुद्रयंत्रावरती अभिषेक करून ते जे तीर्थ आहे तर ते मुलांना दिलं किंवा व्यसनी व्यक्ती आपल्या घरामध्ये असतील मग तर त्यांना दिलं तर खूप फरक पडतो आणि हे अतिशय अत्यंत फलदायी मानलं जातं. त्यामुळे रुद्रयंत्र जे आहे तर ते सुद्धा आपण खरेदी करू शकता. श्रद्धा आणि साधना असल्याशिवाय यंत्र देवता कार्य करत नाही. यंत्र हे देवतेचे निवासस्थान मानले गेलेले आहे, त्यामुळे आपली श्रद्धा असणं देखील खूप गरजेचं आहे. तर आपण निश्चितपणे रुद्रयंत्र जे आहे तर ते महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे अन्नपूर्णा देवी मातेची मूर्ती. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तर आपल्या घरामध्ये अजूनपर्यंत नसेल तर आपण महाशिवरात्रीच्या अगोदर माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणू शकता, कारण की अन्नपूर्णा माता हे माता पार्वतीचं एक स्वरूप आहे. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा देवीला खास विशेष अनन्य साधारण स्थान आहे. जो व्यक्ती खऱ्या अर्थाने माता अन्नपूर्णा देवीची सेवा आराधना करतो त्याचे घर नेहमी आनंदाने धन धान्याने भरलेले राहते. त्या घरामध्ये अन्नधान्याची उणीव, चणचण, कमतरता कधीही भासत नाही. अन्नपूर्णा ही अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवता आहे. त्यामुळे अन्नपूर्णेची जर आपल्याकडे मूर्ती नसेल तर अशी मूर्तीसुद्धा आपण खरेदी करू शकता आणि महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी तिची देवघरामध्ये स्थापना करू शकता, आपल्या देवघरामध्ये स्थापना करू शकता. अन्नपूर्णा मूर्ती ठेवताना एका वातीमध्ये तुम्हाला तांदूळ ठेवून त्यामध्ये ती ठेवायची आहे. फक्त ठेवत असताना अगोदर आपल्याला सांगितल्याप्रमाणे विधिवत अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर स्थापन करायचे आहे. आपल्या देवघरामध्ये अजूनपर्यंत जर घंटा नसेल, महाशिवरात्रीच्या अगोदर घंटा तुम्ही खरेदी करून आणू शकता, कारण घंटानाद हा अतिशय मंगलमय ध्वनी आहे. घंटानाद जर आपण दररोज नित्यनेमाने घरामध्ये केला, ज्यावेळी आपण देवपूजा करतो त्यावेळेला केला तर आपल्या घरामध्ये सर्व प्रकारची नकारात्मकता, सर्व दोष जे आहेत तर ते दूर होत असतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. त्याचप्रमाणे आपण शिवलीलामृत जे आहे तर ते सुद्धा हा ग्रंथ जो आहे तर तो ग्रंथ खरेदी करून घरी आणू शकता, त्याचं पठण जे आहे तर ते करू शकता. कारण की शिवलीला अमृत ग्रंथ वाचल्यामुळे किंवा त्याचे पारायण केल्यामुळे आपले कामं जे आहेत तर ते मार्गी लागतात. त्यातील प्रत्येक अध्यायाला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जसं की पहिला जो अध्याय आहे यामुळे सद्गुरूंची कृपा होते. दुसरा अध्याय जर आपण वाचला तर पुण्यफळ प्राप्त मिळते. तिसरा अध्याय वाचल्याने सन्मार्ग मिळतो. चौथा अध्याय वाचल्याने आपत्ती टळते. पाचवा अध्याय जर वाचला तर गत वैभव मिळते. सहावा अध्याय वाचल्याने कल्याण होते. सातवा अध्याय वाचल्याने शिवकृपा राहते. आठवा अध्याय वाचल्यामुळे संकटापासून मुक्ती मिळते. नववा अध्याय वाचल्याने उद्धार होतो. दहावा अध्याय वाचल्याने सौभाग्याची प्राप्ती होते. 11वा अध्याय पठण केल्याने शिवलोकांची प्राप्ती होते. 12वा अध्याय जर आपण पठण केला तर बाहेरील जी काय बाधा आहे तर ती दूर होते. 13वा अध्याय वाचल्याने आपले कामं यशस्वीपणे पार पडतात आणि 14वा अध्याय वाचल्याने विद्या प्राप्त होते. देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद मिळतो. तर अशा प्रकारे जे शिवलीला अमृत ग्रंथ आहे तर ते प्रत्येक अध्यायाला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपण शिवलीलामृत जो ग्रंथ आहे तर तो सुद्धा खरेदी करून आणू शकता. आपण प्रीती त्रिशूल खरेदी करू शकतो आणि हा जो प्रीती त्रिशूल आहे तर तो शिवलिंगाला स्पर्श करून आपल्या घरामध्ये ठेवू शकता. जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये गेलो तर आपण त्या मंदिरातील शिवलिंगाला या पितृ त्रिशूलाचा स्पर्श करायचा आहे आणि घरी आपल्याला ते पितृ त्रिशूल ठेवायचं आहे. यामुळे सुद्धा देवादिदेव महादेवांचा आपल्याला कृपा आशीर्वाद जो आहे तर तो लाभत असतो. अगदी सर्वसामान्य व्यक्तीला जमेल अशी वस्तू म्हणजे 2 मोरपीस खरेदी करून घरी आणू शकता. ही मोरपीस आपण आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपलं नशीब जे आहे तर ते चमकत असतं. त्याचबरोबर डमरू जे आहे तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करून आणून आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाजवळ स्थापन करू शकता. कारण की त्या आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपलं नशीब जे आहे तर ते चमकतं, आपलं भाग्य बदलतं. त्याचप्रमाणे कालसर्प दोष जर आपल्याला असेल तर तो सुद्धा दूर होतो. मोरपीस जे आहे तर त्या मोरपिसामध्ये आपलं भाग्य बदलण्याची क्षमता आहे. तर असे हे मोरपीस जे आहेत तर ते सुद्धा आपण खरेदी करून आणू शकता आणि आपल्या देवघरामध्ये तर तुम्ही स्थापन करू शकता. तर अशा पद्धतीने जमेल त्या वस्तू आपल्याला शक्य होईल त्या वस्तू आणायच्या आहे आणि सर्व वस्तू खरेदी करण्याची गरज नाही आहे. ज्या वस्तू आपल्याकडे नाही आहेत तर त्याच वस्तू आपल्याला खरेदी करून आणायच्या आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपण आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचे आहे. तर अशा पद्धतीने चला, आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला समजलीच असेल, आवडलीच असेल. ज्यांना काही समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. कमेंट बॉक्समध्ये परत एकदा सांगते, ज्यांची खरंच देवादिदेव महादेवांवरती श्रद्धा आहे, विश्वास आहे, भक्ती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव सर्वांनी आवर्जून लिहा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.